नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व स्पर्धा परीक्षा महत्त्वपूर्ण टी सी एसचे काही जी केचे प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा, हे सर्व प्रश्न सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा. गोंदिया हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी योग्य उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील गोंदिया. बघा, हा जिल्हा नागपूर या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, हिंगोली या जिल्ह्याची निर्मिती खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील विद्यार्थी मित्रांनो, सन एकोणीसशे नव्याण्णव. बघा, या वर्षी हिंगोली या जिल्ह्याची निर्मितीही झाली होती. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, कलम एक्क्याऐंशी नुसार खालीलपैकी कोणत्या सभागृहाची तरतूद करण्यात आलेली आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. कलम एक्क्याऐंशी नुसार खालीलपैकी कोणत्या सभागृहाची तरतूद करण्यात आलेली आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील. बघा, कलम एक्क्याऐंशी नुसार या ठिकाणी लोकसभा या सभागृहाची बघा तरतूद करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक चौथा पहा, कोपनहेगन. बघा, हे एक प्रमुख शहर खालीलपैकी कोणत्या देशामधलं शहर आहे? कोपनहेगन हे शहर खालीलपैकी कोणत्या देशामधलं शहर आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन आहे कोपनहेगन. बघा, हे शहर विद्यार्थी मित्रांनो डेन्मार्क या देशामधलं ते शहर आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, चित्तरंजन. बघा, हे रेल्वेच्या इंजिन निर्मितीसाठी प्रसिद्ध असलेलं ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? चित्तरंजन. बघा, या ठिकाणी रेल्वेचे इंजिन या ठिकाणी निर्मिती होतात, तर चित्तरंजन बघा हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील. बघा, चित्तरंजन बघा हे ठिकाण पश्चिम बंगाल या राज्यामध्ये या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण या ठिकाणी ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक सहावा पहा, भारतामधील प्रसिद्ध रॉक गार्डन कोणत्या ठिकाणी आहे? भारतामधलं प्रसिद्ध रॉक गार्डन खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील. भारतामधलं प्रसिद्ध रॉक गार्डन चंदीगड या ठिकाणी आहे. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपलं योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा पहा, भारत कोकिळा बघा असे टोपण नाव खालीलपैकी कोणाचं आहे? भारत कोकिळा असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विद्यार्थी मित्रांनो, सरोजिनी नायडू यांना भारत कोकिळा असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक आठवा बघा, कायदे आझम असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? कायदे आझम असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा, सर्वांनी योग्य उत्तर सांगायचा प्रयत्न करायचा आहे.
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विद्यार्थी मित्रांनो बॅरिस्टर जिना यांना कायदे आझम या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक नववा बघा, गंगापूर हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? गंगापूर हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक तीन राहील गंगापूर हे धरण नाशिक या जिल्ह्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक दहावा पहा, भारतामध्ये विचारले सर्वात दक्षिणेकडचं टोक खालीलपैकी कोणतं आहे? भारतामध्ये विचारले सर्वात दक्षिणेकडचं टोक खालीलपैकी कोणतं टोक आहे? तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील इंदिरा पॉईंट. बघा हे भारतामध्ये सर्वात या ठिकाणी दक्षिणेकडचं या ठिकाणी टोक आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे D M E R Kalyan Dombivli महानगरपालिका भरती, ठाणे महानगरपालिका भरती, आपल्याकडे बघा आठ हजार प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये बघा आपण सर्व विषयांचे महत्त्वपूर्ण प्रश्न टाकलेले आहेत. आणि विशेष म्हणजे विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे या ठिकाणी सिलेबसनुसार प्रत्येक या ठिकाणी पदाचे टेक्निकल म्हणजे या ठिकाणी तांत्रिक प्रश्न आपल्याकडे अवेलेबल आहेत. तुमच्या ठिकाणी कोणतीही पोस्ट असू द्या विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे टेक्निकल नॉन टेक्निकल सर्वांच्या ठिकाणी प्रश्नसंच हे अवेलेबल आहेत. बघा आता परीक्षेला कमी वेळा विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कोणाला बघा हे खरंच महत्त्वपूर्ण पूर्णपणे अभ्यासक्रम कव्हर केलेले बघा हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर तुमच्या संबंधित पोस्टच्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो प्रश्नसंच हे पाठवले जातील. त्यामधले हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा बघा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गडचिरोली हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय भागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील गडचिरोली. बघा हा जिल्हा नागपूर या प्रशासकीय भागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, महाराष्ट्राच्या दक्षिणेला विचारले कोणतं राज्य आहे? महाराष्ट्राच्या दक्षिणेला कोणतं राज्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार राहील महाराष्ट्राच्या दक्षिणेला कर्नाटक बघा या राज्य आहे. ऑप्शन क्रमांक चार आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, खालीलपैकी कोणत्या राज्याची इंग्रजी कार्यालयीन भाषा आहे? बघा इंग्रजी खालीलपैकी कोणत्या एका राज्याची कार्यालयीन भाषा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक राहील अरुणाचल प्रदेश. बघा या राज्याची या ठिकाणी इंग्रजी ही कार्यालयीन भाषा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मेघालय या राज्याची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? मेघालयची राजधानी आपल्याला ओळखायची आहे. बघा शिलाँग हे शहर मेघालय या राज्याची या ठिकाणी राजधानी आहे. प्रश्न क्रमांक पाच बघा, माउंट एव्हरेस्ट हे जगामधलं सर्वात उंच शिखर खालीलपैकी कोणत्या देशामध्ये आहे?
बघा, मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, माउंट एव्हरेस्ट हे जगामधलं सर्वात उंच शिखर विद्यार्थी मित्रांनो नेपाळ या देशामध्ये आहे. ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, तराईचा प्रदेश खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तराईचा प्रदेश कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील उत्तर प्रदेश. बघा, या राज्यामध्ये तराईचा या ठिकाणी प्रदेश आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये सर्वाधिक लांबीची नदी खालीलपैकी कोणती नदी आहे? विद्यार्थी मित्रांनो बघा, भारतामध्ये सर्वाधिक लांबीची नदी म्हणजे गंगा नदी आहे. भारतामधील सर्वाधिक या लांबीची नदी आहे पंचवीसशे दहा किमी. बघा, भारतामध्ये सर्वाधिक लांबीची नदी म्हणजे गंगा नदी होय. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कलहारी हा वाळवंटी प्रदेश खालीलपैकी कोणत्या खंडामध्ये आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, कलहरी हा वाळवंटी प्रदेश कोणत्या खंडामध्ये आहे? दक्षिण आफ्रिका. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नववा बघा, राज्यसभा यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणता आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, लोकसभा आपल्याकडे झाला होता तर राज्यसभा या सभागृहाचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? बघा, कलम ऐंशी बघा याच्यामध्ये या ठिकाणी राज्यसभा या पदाची तरतूद करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक दहावा बघा, भारतामध्ये विचारले केंद्रीय कॅबिनेटचे अध्यक्ष खालीलपैकी कोण असतात? बघा, भारतामध्ये केंद्रीय कॅबिनेटचे बघा अध्यक्ष विद्यार्थी मित्रांनो पंतप्रधान हे भारतामध्ये केंद्रीय कॅबिनेटचे या ठिकाणी अध्यक्ष असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, केशवसुत हे पुढीलपैकी कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? केशवसुत कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? बघा, कृष्णाजी केशव दामले या कवीच्या ठिकाणी केशवसुत हे त्यांचं टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक बारा बघा, केदारनाथ हे ज्योतिर्लिंग खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? केदारनाथ हे ज्योतिर्लिंग कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील उत्तराखंड या राज्यामध्ये बघा या ठिकाणी केदारनाथ हे ज्योतिर्लिंग आहे. प्रश्न क्रमांक तेरा बाबा काय विचारलाय, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतामधील सर्वात लहान राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात लहान राज्य कोणतं आहे? बघा, गोवा राज्य विद्यार्थी मित्रांनो क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात लहान राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक चिमणी दिवस खन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? जागतिक चिमणी दिवस वीस मार्च बघा विद्यार्थी मित्रांनो या दिवशी जागतिक चिमणी दिवस असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चार हजार पाचशे ते सहा हजार लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतीमध्ये एकूण किती सदस्यसंख्या असते? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, चार हजार बघा चार हजार पाचशे एक ते सहा हजार लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतीमध्ये एकूण किती सदस्यसंख्या असते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन विद्यार्थी मित्रांनो तेरा या ठिकाणी सदस्यसंख्या असते. ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ग्रामसेवक हा पुढीलपैकी कोणत्या वर्गाचा कर्मचारी असतो? ग्रामसेवक बघा वर्ग चारचा या ठिकाणी तो कर्मचारी असतो.
प्रश्न क्रमांक सतरावा पहा, राज्य निवडणूक आयोग. बघा, राज्य निवडणूक आयोग बघा यांचे जे काही आयुक्त असतात यांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? राज्य निवडणूक आयु आयोगाचे जे काही आयुक्त असतात त्यांची ने बघा नेमणूक कोण करतात? तर विद्यार्थी मित्रांनो बघा यांची नेमणूक बघा राज्यपाल करतात. ऑप्शन क्रमांक एक आपलं योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कापूस संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी? कापूस संशोधन केंद्र बघा विद्यार्थी मित्रांनो अकोला या ठिकाणी कापूस संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, सार्क या संघटनेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? सार्क या संघटनेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? बघा सार्क या संघटनेचं मुख्यालय काठमांडू बघा जे की नेपाळ या देशामध्ये आहे, या ठिकाणी सार्क या संघटनेचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कुष्ठरोगावर प्रभावी औषध खालीलपैकी कोणता आहे? कुष्ठरोगावर विचारले प्रभावी औषध कोणता आहे? परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता. तर डॅप्सोन बघा हे औषध विद्यार्थी मित्रांनो कुष्ठरोगावर प्रभावी औषध आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामधला पहिला पर्यटन जिल्ह्याचा मान कोणत्या जिल्ह्याला मिळाला होता? भारतामधला पहिला पर्यटन जिल्हा बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील सिंधुदुर्ग. बघा या जिल्ह्याला भारतामधला पहिला पर्यटन जिल्ह्याचा मान हा मिळाला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, केंद्रीय लोकसेवाचे केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजे यू पी एस सी बघा यांचे अध्यक्ष बघा आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे देतात? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. यू पी एस सीचे बघा अध्यक्ष विद्यार्थी म्हणून आपल्या पदाचा राजीनामा राष्ट्रपती यांच्याकडे या ठिकाणी देत असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुणे या ठिकाणी विचारले अहिल्या आश्रम यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली? पुणे या ठिकाणी अहिल्या आश्रम यांची स्थापना कोणी केली? तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन महर्षी शिंदे यांनी पहा पुणे या ठिकाणी अहिल्या आश्रम यांची स्थापना त्यांनी केलेली आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, खुदाई खिदमतगार यांचे संस्थापक खालीलपैकी कोण आहेत? खुदाई खिदमतगार यांचे संस्थापक कोण आहेत? बघा खान अब्दुल गफार खान हे खुदाई खिदमतगार यांचे या ठिकाणी संस्थापक आहेत. प्रश्न क्रमांक देशामध्ये सर्वात जास्त साक्षरता खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये? देशामध्ये सर्वाधिक साक्षरता असलेलं राज्य तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक दोन केरळ बघा या राज्यामध्ये सर्वाधिक या ठिकाणी साक्षरता आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताचा शेवटचा गव्हर्नर जनरल बघा व पहिला व्हाईसरॉय खालीलपैकी कोण आहे? बघा भारताचा बघा शेवटचा गव्हर्नर जनरल आणि पहिला व्हाईसरॉय लॉर्ड माउंटबॅटन ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, काकोरी या कटाचे नेतृत्व खालीलपैकी कोणी केले होते? बघा मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, काकोरी या कटाचे नेतृत्व खालीलपैकी कोणी केले होते? बघा या ठिकाणी चंद्रशेखर आझाद यांनी विद्यार्थी मित्रांनो काकोरी या गटाचे नेतृत्व त्यांनी हे केले होते. प्रश्न क्रमांक आठ बघा, वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही खालीलपैकी कोण होते? वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही बघा विनोबा भावे ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नववा बघा, भारताची प्रमाण वेळ खालीलपैकी कोणत्या ठिकाणावरून निश्चित केली जाते? भारताची प्रमाण वेळ कोणत्या एका ठिकाणावरून निश्चित केली जाते? बघा अलाहाबाद ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दहावा बघा, चंद्रभागा ही नदी खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखली जाते? चंद्रभागा ही नदी कोणत्या नावाने ओळखली जाते? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील. चंद्रभागा बघा ही नदी भीमा या नावाने ओळखली जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उपग्रह प्रक्षेपण केंद्र बघा भारतामध्ये कोणत्या ठिकाणी आहे? मागील परीक्षामध्ये बघा प्रश्न विचारण्यात आला होता, उपग्रह प्रक्षेपण केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? बघा श्रीहरिकोटा या ठिकाणी उपग्रह प्रक्षेपण केंद्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दाल सरोवर हे खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? दाल सरोवर बघा दाल आणि उलर ही सरोवरे विद्यार्थी मित्रांनो जम्मू काश्मीर या राज्यामधली या ठिकाणी सरोवरे आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बॉम्बे हाय हे खालीलपैकी कशाच्या या ठिकाणी उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे? बॉम्बे हाय बघा बॉम्बे हाय बघा हे खनिज तेल ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी यांच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक चौदा, पृथ्वीवर विचारले दिवस आणि रात्र हे खालीलपैकी कशामुळे होतात? पृथ्वीवर दिवस आणि रात्र हे खालीलपैकी कशामुळे होतात? बघा विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. पृथ्वीवर दिवस आणि बघा रात्र हे पृथ्वीच्या परिवलनामुळे होत असतात. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये लोकसंख्येची घनता खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये सर्वाधिक आहे? लोकसंख्येची घनता पश्चिम बंगाल बघा या राज्यामध्ये सर्वाधिक लोकसंख्येची घनता आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जम्मू काश्मीर बघा या राज्यामधला सलाल हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या नदीवरचा प्रकल्प आहे? सलाल बघा हा एक जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे, कोणत्या नदीवरचा प्रकल्प आहे? तर तो चिनाब या नदीवरचा या ठिकाणी जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्राचा बघा भूप्रदेश खालीलपैकी कोणत्या हवामानाच्या पट्ट्यामध्ये येतो? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. महाराष्ट्राचा बघा भूप्रदेश खालीलपैकी कोणत्या हवामानाच्या पट्ट्यामध्ये येत असतो? तर उष्णकटिबंधीय ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हिराकुंड हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? हिराकुंड बघा हे धरण विद्यार्थी मित्रांनो कोणत्या नदीवरचं धरण आहे? बघा महानदीवर असून ते ओरिसा या राज्यामध्ये आहे. ऑप्शन क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जमशेदपूर हे औद्योगिक शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठी आहे? जमशेदपूर हे औद्योगिक शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा सुवर्णरेखा नदीच्या काठावर आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सन एकोणीसशे पस्तीसमध्ये विचारले, वर्धा या ठिकाणी महात्मा गांधी यांनी बघा स्थापन केलेला आश्रम खालीलपैकी कोणता आहे? सन एकोणीसशे पस्तीसमध्ये वर्धा या ठिकाणी महात्मा गांधी यांनी कोणता आश्रम हा स्थापन केला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्व व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावंच मिळतील. आणि पहा विद्यार्थी मित्रांनो, डी एम ई आर असेल, कल्याण डोंबिवली ठाणे महानगरपालिका भरती, आपल्याकडे आठ हजार प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. एका वर्षाच्या लेटेस्ट चालू घडामोडीचा पी डी एफ आहे. आणि विशेष म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, जो आपला अभ्यासक्रम आहे टेक्निकलचा, त्यानुसार आपल्याकडे प्रत्येक या ठिकाणी पदाचे टेक्निकल या ठिकाणी प्रश्नसंच हे अवेलेबल आहे. तुमच्या ठिकाणी कोणतीही पोस्ट असू द्या, आपल्याकडे सर्व पदाचे महत्त्वपूर्ण टेक्निकल, नॉन टेक्निकल सर्वांच्या ठिकाणी प्रश्नसंच हे अवेलेबल आहेत. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर बघा हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे पी डी एफ हे पाठवले जातील. याचा बघा फायदा नक्की सर्वांना होणार आहे.